आज केला आहे सुवासनी जेऊ घालायचा कार्यक्रम घरी. तर नमस्कार मंडळी, माझं नाव हर्षदा भगवान मरे आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी कानाला बांधून का झोपली आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर किती थंडी आहे आणि आईनं बाहेर चुलीवरती पाणी ठेवलेलं होतं, म्हणून मी पटकन आंघोळ करायला गेले. तर मी घेतली आहे पटकन आंघोळ करून. आता आली बारी देवपूजाची.
आणि आमचं देव आहे किचनच्या खाली.
तर आता मी घेते आहे पटकन आवरून माझे देवपूजाचा कार्यक्रम. <laughs> तुम्हाला तर माहितीच आहे, आता खूप काम आहे घरात. सवासणी जर जेऊ घालायच्या असल्या तर खूप काम पडणार आहे, त्यामुळे मी पटपट पटपट घेते देवपूजा करून. आजचा व्हिडिओ मी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बनवलेला आहे. कृपया हा माझा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर जाऊन मला सबस्क्राईब करा. आणि सुवासनी पार्ट 2 मी लवकरच घेऊन येणार आहे. तर मी देवपूजा करून घेत आहे. आणि ज्या लोकांना असं वाटतंय की मी फक्त व्हिडिओज करत असते आणि लेकरांकडे दुर्लक्ष करते, तर असं नाही आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी लेकरं घेऊनच सर्व काम करत आहे. आज तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच भेटेल की मी व्हिडिओ कसे बनवत आहे ते. तर आज पौर्णिमा असल्यामुळं मी ब्लाऊज पीस जुना काढलेला आहे आणि नवीन आतरलेला आहे. तर दोन्ही साईडला मी आतरून देवपूजा मांडून घेत आहे वरती. आणि पटमने मी व्हिडिओ कट करून वापिस चालू केलेला आहे, जेणेकरून मला एडिट करायला मदत होईल. आता तुम्ही बघू शकता की रुद्र माझे मागून येऊन केस ओढत आहे, त्याची मस्ती चालू आहे, त्याचे पप्पा त्याला घेत आहेत. आता मी फोटोला वगैरे हळदी आणि चमकी लावून घेत आहे आणि कुंकू लावून घेत आहे. जे आपण मळवट भरतो त्याच्यावरती मी चमकी लावत आहे, तुम्ही बघू शकता. जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे आणि आजचा व्लॉग हा खूप मोठा होणार आहे, त्यामुळं मी ही व्लॉग दोन भागामध्ये विभाजित करून त्याची फोड करून मी पार्ट 1 आणि पार्ट 2 घेऊन येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ बघा. आणि हा व्हिडिओ थोडासा लेट येईल, कारण एडिटिंगला खूप टाईम लागतो आहे आणि घरामध्ये थोडंसं काम राहतं आहे ना, थोडंसं नाही लई काम राहतं आहे. सर्वांना वाटतं की काम नसतं आहे घरच्या बायकांना, पण ते लेकरं घेऊन कसे करतात तेच त्यांनाच माहिती राहतं आहे. त्यामुळं आज माझा व्हिडिओ 1 ते 2 ते 1.5 दिवस थोडासा लेट होईल, त्यामुळं सॉरी. तर चला आता आपली देवपूजा झालेली आहे आणि आता आपण लागूया आपल्या बाकीच्या कामाला. तर सर्वात आधी मी घर झाडून घेत आहे, कारण लेकरांना बिस्किट दिलं होतं, ते बिस्किट आणि ते सगळं घरामध्ये सगळ्या घरात बिस्किट बिस्किट करून ठेवले लेकरावानी. त्यामुळे मी आधी साफसफाई करून घेते डबल, कारण सकाळी पण एकदा मी साफसफाई करून घेतली होती. आणि मी कॅमेरा सरळ करत आहे बघा, कॅमेरा बी बघावं लागतंय, घरचं बी बघावं लागतंय आणि लेकरांचं बी बघावं लागतंय. तर मी गॅसवरती दूध आणि चहा ठेवला होता, तर मी पाणी पिऊन घेते. आणि तर सुवासनीचा स्वयंपाक म्हणल्यावरती तुम्हाला तर माहितीच असेल की स्वयंपाक खूप जास्त करावा लागतं आहे, त्यामुळं मी गॅस खाली घेते जेणेकरून माझे पाय दुखणार नाहीत, कारण किचनवरती खूप पाय दुखतात उभा राहिल्यामुळं. तर मी खाली घेते.
गॅस, जेणेकरून मला रुद्राला पण ध्यान ठेवता येईल आणि माझा स्वयंपाक पण चालू राहील. तर मी आता काढत आहे माझं भज्याचं मटेरियल. तर मी कांदे, कोथिंबीर, अद्रक सगळं सगळं सामान मी काढून घेत आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की भजे बिजे करताना खूप टाईम लागतो. त्याचं मटेरियल चिरा, त्याला कालवून ठेवा बाजूला, पुन्हा त्याला लसूण सोला. लसूण तर आईने सोलून दिला होता, त्यामुळे मला काय तेवढा उशीर लागला नाही. आणि कांदे वगैरे चिरले मी. सर्वात आधी मी माझे केस बांधून घेतलेले आहेत वरी आणि मी आता मटेरियल चिरून घेत आहे. माझ्याकडे थोडीशी पालक होती म्हणून मी ते पालक पण चिरून घेतली आहे कोथिंबीरसोबत. तर आता मी बघून बाजूला काढून घेतलेला आहे. एक मी घेतलेला आहे कुकरचा डब्बा, त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा कालवण्यासाठी मटेरियल मी त्याच्यामध्ये टाकलं होतं, पण त्याच्यामध्ये बसलं नाही म्हणून मी एक कढई शिल्लक होती, त्या कढईमध्येच मी ते टाकलेलं आहे. तर आता मी एका ताटामध्ये सर्व मटेरियल काढून घेत आहे. आधी कांदा चिरून घेते आणि कांद्यासाठी एक कॅरीबॅग स्पेशल ठेवलेली आहे कचऱ्यासाठी. तर कांद्याचं सर्व साल मी काढून घेणार आहे आधी. आणि आता माझे कांदे छानपैकी असे मी धुवून काढलेले आहेत आधी. आणि आता मी त्याला बारीक चिरून घेते पटपट पटपट. तर तुम्ही बघू शकता, मी बारीक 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 चिरून घेत आहे. तर आई रुद्राला घेऊन बाहेर होत्या आणि चुलीवरती त्यांनी डाळ शिजत टाकली होती, ते बघत बघतच रुद्राला घेऊन त्यांनी बसलेले आहेत. आणि हो, जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघू शकाल. तर जवळपास माझे कांदे सर्व चिरून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता आता. आणि आता मी बेसन पीठ घेणार आहे पटकन्या, सर्व कालवून घेते मी आता. राणीचं चालू होतं मध्ये मध्ये, मम्मी मला मेकअप कर, मला क्लासला जायचं आहे, मम्मी मला मेकअप कर, मला क्लासला जायचं आहे. तर ठीक आहे म्हणलं, ये बाई म्हणलं, आता तिला तुझा मेकअप करते मी आधी. तर सर्वात आधी मी सर्व मसाल्याचे भरण्या वगैरे मी खाली काढून घेत आहे. तर मी खोबरं काढून घेतलेलं आहे आणि राणी आणि शेजारची मुलगी आमच्या बसले होते मध्ये गप्पा मारत. आता ते म्हणले मला मेकअप कर बाई, मला राग येत होता. बरं आता काय करणार, लेकरू आहे, राग काढून जमत नाही. त्यामुळं मी आता काय केलं, तिला जवळ घेतलं, ये बाई म्हणलं पटपणे तुझा मेकअप करते. तर मी कांदे एका भगुन्यामध्ये काढून घेतले. तर आता तिला मेकअप करते मी पटपट पटपट पावडर लावून घेतलेला आहे तिला. <laughs> तुम्ही बघू शकता तिचे कसे नखरे राहते. तर इकडं कर मान तिकडं कर मान म्हणत तर नाही, इकडं तिकडं करायचं आणि पावडर सांडायचं. बघा लेकरं म्हणल्यावर असं राहते, एक शब्दात पटपणे ऐकत नाहीत लेकरं, त्यामुळं त्यांना लई टाईम लावावा लागते. आणि बघा तिचे नखरे कसे चालू आहे त्या कॅमेऱ्यासमोर, तिला माहिती आहे मी शूटिंग करत आहे म्हणून. तोंड वाकडं ते कसं करते बघा पिल्लू माझं.
तर आता तिला कंगवा आण म्हणले मी. आता तिच्या आईनं म्हणली, ये मी कंगवा विचारते म्हणून, कंगव्याने केस विचरते म्हणून ते गेले बाहेर. आणि तर अजून एकदा मला उठावं लागलं आणि सर्व मटेरियल वरी ठेवावं लागलं आणि उठ बस उठ बस खूप होतंय. तुम्हाला तर माहितीच आहे आता कसं करावं लागणार आहे. काम तर आहेत का. बापरे बापरे, केस केस केस. त्याच्यामुळं मी आता ठरवलं आहे पटपणे केस मी वरी बांधून घेते, कारण गरम बी खूप होतं आहे आणि प्लस घरामध्ये केस गळतेत. त्याच्यामुळं मी आधी केस बांधून घेतलेले आहेत माझे. आणि मी लागते आता माझ्या बाकीच्या कामाला. तर मी आता सर्वात आधी तुम्हाला तर माहितीच आहे, मी कुकरच्या डब्यामध्ये भज्याचं मटेरियल चिरणं घातलं होतं, पण त्याच्यात काही बसलं नाही. त्याच्यामुळं मी घेतली कढई आणि आता हे सर्व मटेरियल मी कढईमध्ये टाकून घेणार आहे. तर मी घेतलेलं आहे बेसन पीठ पाव किलोचं. आता ते बेसन पीठमध्ये मी टाकून घेणार आहे मस्त. तवर राणीचा बाजूला चालू होता अभ्यास आणि आई गेल्या होत्या रुद्राला शेजारच्या इथं द्यायला. ते थोडंसं घेऊन बसा म्हणून गेले होते, कारण लेकरं म्हणल्यावर स्वयंपाक नाही करू देत आणि तो गॅसकडे आल्यावरती खूप अवघड होत होतं, म्हणून त्याला म्हणलं तिथे नेऊन सोडा तुम्ही. आणि आता मी बेसन पीठमध्ये हळद, मिरचू आणि मीठ टाकून घेणार आहे आणि थोडासा सोडा टाकणार आहे. सोड्यासाठी मला वापस उठावंच लागलं. ज्या लोकांना असं वाटते त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला आहे मी, नाहीतर मी व्लॉग बनवला नसता. कारण खूप जणाला वाटते मी रिकामा आहे, मी नुसतं व्लॉगच बनवत आहे, मी नुसतं व्हिडिओज टाकत आहे. तर मी लेकरं घेऊनच व्हिडिओ बनवत आहे. लेकरं झोपली कधी कधी मी स्वतः पण व्हिडिओ बनवत नाही. लेकरं झोपल्याशिवाय पण मला व्हिडिओ बनवायचा चान्स भेटत नाही. म्हणून मी ज्या हालतीमध्ये असते त्याच हालतीमध्ये मी व्हिडिओ बनवत असते. कधी तरच मला टाईम भेटतो की मी छानपैकी असं मेकअप वगैरे करून व्हिडिओ बनवू शकते म्हणून. तर आता मी पाणी ते टाकून मस्तपैकी त्याला कालवून घेणार आहे आणि ते बेसन पीठ मी बाजूला ठेवते झाकून, जेणेकरून ते सॉफ्ट होईल.
मोठी पेन्सिल देते.
हो हो, देते माय. आईने लसूण सोलून ठेवला होता, त्याच्यामुळे मला काय ते लसणासाठी तेवढा वेळ लागला नाही. फक्त मी लसूण सोललेला तेवढा पाकडून घेत आहे. आणि आता बारी होती माझी खोबरं चिरायची. तर आईने म्हणल्या सुका कांदा होता, त्यामुळं मी कांदा नाही चिरला आणि डब्यामधून मी कांद्याची पिशवी काढून त्याच्यामधला सुका कांदा बाजूला काढून घेतलेला आहे. आता सुका कांदाच तेवढा टाकणार आहे. जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे ते प्लीज सबस्क्राईब करत जावा आणि कमेंट करत जावा आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा मला तुम्ही. आणि माझा पार्ट 2चा बी ब्लॉग नक्कीच बघा तुम्ही. मी दोन भागामध्ये ब्लॉग केलेला आहे.
आता बारी होती माझी खोबर चिरायची, तर मी खोबर चिरून घेतलेला आहे आणि आता बारी होती कढीपत्ता सोलायची, तर मी कढीपत्ता पण सोलून घेतलेला आहे. तर मी घेते सगळं पटपट पटपट आवरून, कारण आईने मला म्हणली पटपट पटपट कर. आता बाहेर पुरण शिजलेलं आहे बाहेर, म्हणून मी पटपट पटपट कालून घेते. आता हे एकदा ह्याला एकदा हात मारून घेते आणि सर्व मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता बारी होती खोबर ती भाजायची. तर आई आल्या होत्या, म्हणले भुगून आहे का दे, तर म्हणले बाहेर आहे. गेले बाहेर. मग आता मी कुकरमध्ये भात चढवत आहे, त्याच्यामुळे आता मी भात छानपैकी असं तांदूळ धुवून 1 किलो भात घातला आहे मी आणि तांदूळ छानपैकी असं धुवून मी कुकर लावून ठेवणार आहे.
तर आई आल्या होत्या आणि मला सांगत होत्या की तू काय करते, तर मी म्हणलं कुकर लावते. आता कुकर लावणं झालेलं आहे माझं. आईला म्हणलं वरची कढई द्या तुम्ही.
आणि रुद्र मध्ये मध्ये करत होता, त्यामुळं <laughs> त्याला बी थोडंसं घ्यायचं होतं. आता मी त्याला घेऊन आले होते, त्यामुळं आता मी का नाही कुकर लावून घेते. मीठ टाकलं आता त्याच्यामध्ये. आता कुकरचं मी टोपण लावते त्याला. लायटर विसरलं वरी म्हणून आईला म्हणून लायटर द्या आणि कढई द्या, जेणेकरून मी पटपणे भजी तळून घेते आणि पापड तळून घेते. आता मी घेतले आहे वरून हे. आता मी कॅमेरा दुसरीकडून काढून इकडे सेट केलेला आहे आणि मला दोन्हीकडे पण ध्यान द्यावं लागते, त्याच्यामुळं मी वरचा कॅमेरा काढून एका साईडनंच कसे कॅमेरा शूटिंग करू म्हणून मी समोर कॅमेरा ठेवला. आणि आता बारी होती मला मिक्सरमध्ये मसाला फिरवून काढायची. तर आता मी मिक्सरमध्ये मसाला फिरून काढत आहे. तर रुद्र माझ्या पायाखालीच होता आणि तो असा ओरडत होता, तुम्ही बघू शकताय. तर त्याला बघत बघतच मी करत होते सर्व काम. हा मग मी आता तुम्हाला रुद्र पण दाखवते. हे बघा, आता तो माझ्या पायापाशी कसा गोंडा घोळत आहे बघा. तो म्हणताय नुसतं मला घे उचलून, तू काही काम करू नको, तू फक्त मलाच घेऊन बस, असं म्हणत होता तो. काम करायला की रडतं आणि मी उभं राहिले की रडतं, जेणेकरून तिला वाटते की आई फिरायला चालली. तर मी आता बाहेर आले होते, मी बघितलं आता डाळ शिजायला टाकली, तर डाळ शिजलेली होती आणि आई गेल्या होत्या पाणी आणायला, तर हे का आई आल्यात पाणी घेऊन. आणि आता पुरण वाटलेलं आहे आपलं, तर आता पुरण त्यांनी वाटून चालू आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि पार्ट 2साठी नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, see you.